नमस्कार, मी सागर शिरोळे, खेडशिवापूरवरून बिझनेस बिलॉंग करतो. मला 4 ते 5 वर्षापासून माझ्या छातीवरती एक गाठ होती आणि ती गाठ मी डॉक्टरांना दाखवली. डॉक्टरांनी मला 3 ते 3.5 लाख रुपये खर्च सांगितला होता गाठ काढायचा. त्याच्यानंतर मी थोडंसं घाबरलो छातीवर असल्यामुळे आणि तो विषय सोडून दिला. त्याच्यानंतर माझ्या बायकोला गालावरती वांगाचे डाग आले होते, तर तिनं मला न विचारता आपले अकाई सोना, कुंकुमादी ऑइल, असे शाही ग्लो असे 3500चे प्रोडक्ट आणले आणि ते प्रोडक्ट घरामध्ये मी पाहिल्यानंतर तिला विचारलं की हे काय आहे, तर तिने मला सांगितलं की असे असे वांगावरचे डाग आहेत आणि ते जाण्यासाठी मी प्रोडक्ट आणले. तर त्याला सांगितलं, अरे माझ्या छातीवरती एवढं गाठ आहे मोठी, 3.5 लाख रुपये डॉक्टरने खर्च सांगितलाय, तर एवढ्या मोठ्या यासाठी मी काहीच करत नाही आणि तू छोटेसे डाग आहेत त्या डागांसाठी 3500 रुपये घालवलीस. मला थोडासा राग आला. तर तिने मला सांगितलं की ह्या काय आकाय सोना आहे, हे खूप चांगले, तुम्ही सुद्धा पिऊन बघा. आता पिऊन बघा म्हणल्यानंतर मला आला राग. मी दुसऱ्या दिवसापासून त्या आकाय सोनाची प्यायला सुरुवात केली. तिच्या अगोदर मीच प्यायचो रोज उठून. एक महिन्यामध्ये मला असा रिझल्ट आला की गाठीकडे माझं लक्ष नव्हतं, पण एक वर्षानंतर, एक महिन्यानंतर माझा मुलगा माझ्या शेजारी बसला होता आणि बन्यांवरती होतो मी. त्यावेळी मुलगा मला म्हणला, पप्पा तुमच्या छातीवरती गाठ कुठे? त्यावेळी मी हात लावून पाहिलं, अरे माझी गाठ कुठे? त्यावेळी मला समजलं की आकाय सोना पिल्यामुळे माझ्या छातीवरची गाठ गायब झाली.
म्हणजे एवढा खर्च सांगितला होता, एवढा त्रास झाला होता आणि तुमच्या मिसेसनी प्रोडक्ट घेतले, तुम्हाला माहीत नव्हतं, पण त्या वापरतात म्हणून आपलं कॅज्युअली तुम्ही वापरले आणि एवढा खर्च सांगितलेला, 3 महिन्याच्या आत तुम्हाला रिझल्ट आला.
एका महिन्यातच, एकाच महिन्यामध्ये रिझल्ट आला, सॉल्व्ह झाला माझा गाठीचा.
एकाच महिन्यात रिझल्ट आला. आणि बरं, मग तो गाठीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह, ऑपरेशन पण झालेलं नाहीये. मग त्याच्यासाठी तुम्ही कुठले प्रोडक्ट वापरले म्हणले?
ऑपरेशन वगैरे काही झालेलं नाही. मी फक्त आकाय सोना पिलो, बाकी काहीच घेतलं नाही.
बरं, मग सनेजचे प्रोडक्ट वापरून सर तुम्ही खुश आहे?
हो, एकदम खुश आहे मी.
तुम्हाला असं वाटत नाही या प्रोडक्टची मार्केटमध्ये सगळ्यांना गरज आहे?
हो, खूप गरज आहे.
Yes, thank you very much. Next.